नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाषा ही शब्दांनी बनते, पण काही शब्दांना विशिष्ट रूपात वापरून आपण आपली भाषा प्रभावी आणि अलंकारिक बनवू शकतो. मराठी भाषेमध्ये सुद्धा अनेक अशा शब्दरचना आहेत ज्या तुमच्या भाषेला, लिखाणाला अधिक प्रभावी बनवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाक्यप्रचारांचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम वाक्यप्रचार म्हणजे काय हे समजून घेऊ. तर वाक्यप्रचार म्हणजे शब्दशः अर्थापेक्षा एक वेगळाच अर्थ प्राप्त झालेला शब्दसमूह होय. उदाहरणार्थ, कैकेयीने कौसल्येचे कान भरले. या ठिकाणी कान भरणे हा एक वाक्यप्रचार आहे, ज्याचा शब्दशः अर्थ कानात काहीतरी वस्तू भरणे असा न होता त्याचा अर्थ होतो एखाद्याविषयी संशय निर्माण करणे. मराठी भाषेत आपल्या अवयवांशी निगडीत अनेक वाक्यप्रचार प्रचलित आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही वाक्यप्रचारांचा व त्यांच्या अर्थाचा अभ्यास करू. अंग चोरणे, फारच थोडे काम करणे. अंगवळणी पडणे, सवय लागणे. अंगाची लाही लाही होणे, अतिशय राग येणे. अंगात वीज संचारणे, अचानक बळ येणे. ऊर भरून येणे, गदगदून येणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओढावणे. कपाळ मोक्ष होणे, मृत्यू येणे किंवा अचानक झालेल्या आघातामुळे उद्ध्वस्त होणे. कपाळाला हात लावणे म्हणजे हताश होणे किंवा नाराजी दाखवणे. कंठ दाटणे म्हणजे गहिवरून येणे. कंठस्नान घालणे म्हणजेच शिरच्छेद करणे किंवा डोके उडवणे. प्राणकंठाशी येणे म्हणजे खूप कासावीस होणे. काढता पाय घेणे म्हणजे प्रतिकूल परिस्थिती पाहून निघून जाणे. कान उघडणी करणे म्हणजे चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे. कंबर कसणे म्हणजे जिद्दीने तयार होणे. कंबर खचणे म्हणजे धीर सुटणे. कान टवकारणे अर्थात सावधपणे ऐकणे. कान पिळणे याचा अर्थ होतो एखाद्याला अद्दल घडवणे.
कान उपटणे अर्थात कडक शब्दात समज देणे. कान निवणे म्हणजे एखादी गोष्ट ऐकून समाधान होणे. कान टोचणे, खरमरीत शब्दात चूक लक्षात आणून देणे. कान फुंकणे म्हणजे चहाडी करणे किंवा एखाद्याविषयी संशय निर्माण करणे. कानाने हलका असणे, कोणाच्याही बोलण्यावर पटकन विश्वास ठेवणे. कानामागे टाकणे, दुर्लक्ष करणे. कानाला खडा लावणे, एखाद्या गोष्टीच्या अनुभवावरून ती ठरवून टाळणे. कानावर हात ठेवणे, नाकबूल करणे. कानावर घालणे, लक्षात आणून देणे. कानावर येणे, सहज ऐकू येणे. कानी कपाळी ओरडणे, एकसारखे बजावून सांगणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे, चाहूल घेणे. काय म्हणता मग विद्यार्थी मित्रांनो, आहेत ना ही वाक्प्रचार अगदी वेगळी आणि मजेदार? चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच अनेक विविध आणि नाविन्यपूर्ण वाक्प्रचारांचा अभ्यास करू. तोवर या वाक्यप्रचारांचा आपल्या वाक्यात उपयोग करण्याचा सराव करा. धन्यवाद.